आत्ता थोडा वेळपूर्वी जोराचा पाऊस झाला, पाय वगैरे घसरू शकतो. चला तर आता आपण आलो ते म्हणजे विसापुर किल्ल्याच्या पायथ्याशी. इकडनं असं यावं लागतं, समोर इकडनं ट्रेक करून जायचं आहे. आणि ही इथं आपली गाडी वगैरे पार्क केलेली आहे. इथं नाही का आपण हेल्मेट वगैरे ठेवलेलं आहे. आता गाडी पार्किंगचे आहे ना, इथं वीस रुपये घेतलेले, हेल्मेटचे तर एक्स्ट्रा दहा रुपये घेतलेले, बट ठीक आहे. ट्रेक चालू करून फक्त पाच एकच मिनिटं झाले, पण दम लागून गेला. दगडा दगडांच्या पायऱ्यांनी वरती जायचंय. ते पण कोणी डायरेक्ट या व्हिडिओवरती आलंय ना, त्यांनी याच्या अगोदर जो लोहगडचा किल्ला त्याला एक्सप्लोअर केलाय, तो व्हिडिओ जर कधी बघितला नसेल तर तो पण नक्कीच बघा. हे इकडे पाण्याचं कुंड, ही किल्ल्याची तटबंदी दिसून राहिली बघा. आणि ते तिकडे जायचं आपल्याला. या आता पाण्याचं टाकं बघू फुल. वाव. जे पण कोणी पहिल्यांदा व्हिडिओवरती आले ना त्यांना सांगू इच्छितो की आपली सिरीज चालू आहे, त्यामध्ये आपण आहे ना महाराजांचे जे अकरा किल्ले महाराष्ट्रातले ज्यांना युनेस्कोच्या यादीमध्ये ऍड केलंय त्यांना आपण एक्सप्लोअर करतोय. तर ही सिरीज चालू केली आणि डेली एक किल्ला आपण एक्सप्लोअर करणार आहे. या असल्या पाण्याच्या ठिकाणी पाय वगैरे घसरू शकतो, त्यामुळे आरामात जावं लागेल, पण मस्त आहे. अरे हा दिसतोय का? Thank you.
तर आपका यूट्यूब चॅनल है क्या?
हा
क्या नाम से?
एकच नंबर. आत्ता थोडा वेळपूर्वी जोराचा पाऊस झाला. ते तिथं लांब वरती घर दिसतंय का छोटे छोटे, तिथं गाडी पार्क केलेली आहे. या असं बुटा वगैरे सुद्धा तुटता. थोडसंच राहिलंय आता, आलोय वरती शेवटपर्यंत. जसं आपण वरती चढून येतो ना, वरती चढून आल्या आल्या इथं आपल्याला गुफा दिसते. हे बघा, कधी कधी इथं कसं आहे ना, सध्या तर कचरा कोणते ठेवलेले, सामान वगैरे घेऊन येतं ना, तर ते पण कधी कधी छोटीशी दुकान त्यांची तिथं लावता. आपण आलो ह्या दिशेनं, आता जाऊ असं आणि राऊंड मारून तिकडे मंदिर वगैरे बघून मग खाली येऊ. आ? हा आले आले, आले जवळचे माणसं राव तुम्ही. संभाजीनगर डबल AATheExplorer. ठीक आहे भाऊ. आज वाटून राहिले ना मोकार सबस्क्रायबर्स वाढणार आहे आपले. जे दिसलं त्याला म्हणायचं सबस्क्राईब करावं. Thank you thank you. चला चला तुम्ही पण करून द्या. ठीक आहे, चला. मजा येते मजा. काल शिवनेरीवरती पाऊस नव्हता पण ठीक आहे, तरी पण मजा आली. आणि आज लोहगड विसावरती मोकार पाऊस चालू आहे, पण तरी सुद्धा मोकार मजा येते. आता ही समोर अशी तटबंदी आहे, तटबंदी ना वरती जाऊ, जो लोहगडाकडचा बुरुज शेवटचा झेंडा वगैरे तिथं जायचं. खूप मोठा फ्लॅग आहे तिथं. या.
हा छोटासा व्हिडिओ मला कसा वाटला हे कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. मागील जर कधी तुम्ही एपिसोड बघितले नसणार तर ते बघा, आणि पुढील सुद्धा एपिसोड नाही का डेली सकाळी दहा वाजेला येणार आहे, तर त्यांना सुद्धा नक्कीच बघा. आणि जर कधी चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनल सुद्धा सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, हाईपचं बटन असेल तर त्या बटनाला सुद्धा क्लिक करा. तर चला भेटूया मग पुढील एपिसोड.